विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. माझी कविता माझा कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आतापर्यंत ज्या कवितांना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात, त्यातूनच प्रेरणा घेऊन पुन्हा एकदा वर्ग 11वी मराठीची कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे प्राणसई. आशा करतो ही कविता आपल्याला नक्कीच आवडेल. कवयित्री इंदिरा संत यांनी लिहिलेली ही अष्टाक्षरी छंदातील कविता शेतकरी महिला आणि तिच्या कुटुंबाचे उन्हाळा ऋतूतील अवस्थेचं वर्णन केलेलं आहे आणि पावसाची घनावळीची वाट पाहत असताना तिला कशी याचना करते, आळवणी करते, हे या काव्यातून आलेलं आहे. तर ऐकूयात प्राणसई. पीठ कांडते राक्षसी तसे कडाडते ऊन, पीठ कांडते राक्षसी तसे कडाडते ऊन, प्राणसई घनावळ कुठ राहिली गुंतून, प्राणसई घनावळ कुठ राहिली गुंतून. दिला पाखरांच्या हाती माझा सांगावा धाडून, दिला पाखरांच्या हाती माझा सांगावा धाडून. ये ग ये ग घनावळी मैत्रपणा आठवून, ये ग ये ग घनावळी मैत्रपणा आठवून. पडवळा भोपळ्यांची आडी ठेविली भाजून, हुडा मोडून घरात शेणी ठेविल्या रचून. प्राणसई घनावळ कुठ राहिली गुंतून, बैल झाले ठाणबंदी, झाले मालक बेचैन. बैल झाले ठाणबंदी, झाले मालक बेचैन. तोंडे कोमेली बाळांची, झळा उन्हाच्या लागून. तोंडे कोमेली बाळांची, झळा उन्हाच्या लागून. विहिरींच्या तळी खोल दिसू लागले ग भिंग. विहिरींच्या तळी खोल दिसू लागले ग भिंग. मन लागे ना घरात, कधी येशील तू सांग. मन लागे ना घरात, कशी येशील तू सांग. ये ग दौडत धावत आधी माझ्या शेतावर. ये ग दौडत धावत आधी माझ्या शेतावर. शेला हिरवा पांघर मालकांच्या स्वप्नावर. तशी झुलत झुलत ये ग माझिया घराशी. तशी झुलत झुलत ये ग माझिया घराशी. भाचे तुझे झोंबतील तुझ्या जरीच्या घोळाशी. भाचे तुझे झोंबतील तुझ्या जरीच्या घोळाशी. आळे वेलांचे भिजू दे भर विहीर तुडुंब. सारे घरदार माझे भिजू दे ग चिंब चिंब. उभी राहून दारात तुझ्या संगती बोलेना. उभी राहून दारात तुझ्या संगती बोलेना. सखा रमला शेतात त्याचं कौतुक सांगेन. प्राणसई घनावळ कुठ राहिली गुंतून. काग वाकुडेपणा हा, काग अशी पाठ मोरी.
ये ग ये ग प्राणसई वाऱ्यावरून भरारी. ये ग ये ग प्राणसई वाऱ्यावरून भरारी. पीठ कांडते राक्षसी तसे कडाडते ऊन. प्राणसई घनावळ कुठ राहिली गुंतून. प्राणसई घनावळ कुठ राहिली गुंतून. धन्यवाद.